नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. आज काल शिवसेनेच्या 58व्या वाढदिवसा वर्धापन दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमाबद्दल बोलणार आहे. एकसंघ शिवसेना तुटल्यानंतर शिवसेनेचे दोन वाढदिवस किंवा स्थापना दिवस साजरे करण्यात आलेला आहे. वरळी या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, तर सायन षण्मुखन हॉल या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी आपल्या सेनेचा कार्यकर्ता मेळावा घेतलेला आहे. दोन्ही मेळाव्यामध्ये एकमेकाच्या वर चिखलफेक केलेली आहे. सायन येथील षण्मुखानंद हॉलमध्ये उद्धव ठाकरे यांनी वर्धापन दिनानिमित्त, 58व्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आणि आगामी विधानसभेमध्ये आपला पराभव शिवसेना करणार आणि त्या दृष्टीनं त्यांनी कार्यकर्त्यांना आव्हान केलं आणि नकली शिवसेना म्हणजे शिंदे यांची, एकनाथ शिंदे यांची नकली शिवसेना यांना दूर ठेवा आणि भारतीय जनता पार्टीने आमच्या विरुद्ध संघर्ष करावा, आम्ही निश्चित बाजी मारणार आणि विधानसभेमध्ये भगवा फडकवणार. तर वरळी येथील कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेना उद्धव गटावर टीका करताना उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाच्या विचारापासून दूर गेलेले आहेत आणि काँग्रेसच्या आणि मुस्लिमांच्या मतांवरच त्यांनी जे काही यश मिळवलेलं आहे त्यामुळे त्यांचं यश हे फसवा आहे. पण शिवसेना बाळासाहेबांच्या विचारावर वाढलेली आहे, वाढणार आहे आणि आगामी काळामध्ये विधानसभेमध्ये शिवसेनेचीच सत्ता येणार असं त्यांनी ठासून सांगितलं. असं एकूण झालेल्या या चित्रावर दोन शिवसेना आणि दोन्ही शिवसेनांना मान्यता मिळालेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या सेनेला 9 लोकसभेच्या जागा मिळालेल्या आहेत तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 7 लोकसभेच्या जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळं दोन्ही शिवसेनांना राज्य पातळीवर चांगलं यश मिळालेलं आहे आणि त्या दृष्टीनं आपापल्या कार्यकर्त्यांमध्ये जोश त्यांनी निर्माण केलेला आहे. बघूया आगामी विधानसभेच्या मध्ये कशा प्रकारे लोक मतदान करतात आणि असली शिवसेना आणि नकली शिवसेना कोणाची हे आगामी विधानसभेमध्येच ते ठरणार आहे. या दृष्टीनं आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.